फसगत करणाऱ्या सरकारने फसवं मराठा आरक्षण, विजय वडेट्टीवार यांचा गंभीर आरोप. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न आता काही अंशी निकालात निघाला आहे. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर होण्याची चिन्हे आहेत. थोड्याच वेळात मराठा आरक्षणाचे विधेयक विधानसभा आणि विधान परिषदेच्या पटलावर ठेवलं जाईल. त्यानंतर मराठा आरक्षणावर सविस्तर चर्चा होईल. मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे गटनेते मराठा आरक्षणासंदर्भातली आपली भूमिका मांडतील. या चर्चेअंती मराठा आरक्षण विधेयक मंजूर करून घेण्यासाठी मतदान घेतलं जाईल. यावेळी मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्यास ते राज्यपालांकडे स्वाक्षरीसाठी पाठवले जाईल. त्यानंतर मराठा आरक्षण विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल. आज या मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री eknathshinde यांनी सविस्तर भाषण केलं. तसंच आता आम्ही कुठल्याही आरक्षणावर गदा न आणता आरक्षण दिलं आहे, असंही मुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह सगळ्या मंत्र्यांचं जे सहकार्य लाभलं त्यामुळेच आपण हा निर्णय घेत आहोत. मराठा समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र विधानमंडळ या वास्तूत अनेक ऐतिहासिक निर्णय झालेले आहेत. आजही ही वास्तू त्या उज्ज्वल प्र परंपरेचा भाग होते आहे. ना कुणावर अन्याय असा हा निर्णय आपण घेतो आहोत, असंही मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले आहेत. मात्र विजय वडेट्टीवार यांनी या सगळ्यांवर टीका केलेली आहे. सरकारने पुन्हा तेच आरक्षण दिलंय जे कोर्टात टिकणार नाही, असं वडेट्टीवार म्हणालेले आहेत.
नाही बघा, आम्ही एक पत्र माननीय अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना दिलं होतं, त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते, त्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा असं त्या ठिकाणी ठरलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी आमच्या पत्राच्या पत्राच्या जे काही प्रश्न होते त्याला बगल दिली, त्याला उत्तर दिलं नाही. आणि एकूणच आतापर्यंत दोनदा अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे, हे मान्य झालेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मान्य मान्य केलेलं नाही, त्यापुढे टिकू शकलं नाही. गायकवाड समितीच्या अहवालाला आधार घेऊन या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मला वाटतं की हे फसगत करणारा फसवं सरकार आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची सरकारनी या सरकारनी फसगतच केली, हे येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. महाराष्ट्र बघेल. याचं कारण असं आहे की हे दहा टक्के आरक्षण देत असताना खरं तर याला आधार कुठला, हा पूर्णतः ठोस आधार नाही, हा कायद्याच्या सचोटीमध्ये निकषामध्ये बसणारे नाही. आम्हाला समर्थन यासाठी द्यावं लागलं की आम्ही विरोध केला तर आमच्या नावाने विरोध केला म्हणून त्याच्या नावाने बोमाबोम मारली गेली असती. आणि वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे. हे यामध्ये लपून राहिलेलं नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.